Mumbai 1993च्या बॉम्बस्फोटचा आरोपी इक्बाल मुसा उर्फ बाबा चव्हाण हा उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कीर्तिकर यांच्या प्रचारार्थ रॅलीमध्ये फिरतानाचा व्हिडिओ समोर आलाय. यावर भाजपकडून ठाकरे गटावर जोरदार निशाणा साधत मुंबईकरांचा जीव घेणाऱ्या दहशतवाद्याचं समर्थन महाविकास आघाडीचे उमेदवार घेताना दिसत आहे. त्यामुळे ही लढाई राष्ट्रवादी शक्ती आणि तुकडे तुकडे गँगचा लढा आहेच, परंतु ही लढाई भारत आणि पाकिस्तानची लढाई झालेली आहे, असंही भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्याय यांनी म्हटलंय.
मला असं वाटतं की आज मुंबईकरांसाठी काळा दिवस आहे, कारण 92-93चे दंगे आणि नंतर झालेले बॉम्बलास्ट हे मुंबईकर आजही विसरले नाहीत आणि आजही त्या ज्या गोष्टी आठवतात त्यातनं ते दुःखी होतात, कारण मुंबईकरांनी खूप काही त्यामध्ये गमावलं आहे. आणि ज्यावेळी अशा प्रकारे त्या बॉम्बलास्टमधला एखादा आरोपी उद्धव ठाकरे यांच्या उमेदवाराचा प्रचार करतो, आज उद्धव ठाकरेंनी स्पष्ट करण्याची गरज आहे ते कुणासोबत आहेत नेमके, मुंबईकरांसोबत की बॉम्बलास्टमधल्या आरोपींसोबत. कुठे वाटतं की मतदार दबाव म्हणजे काही मतांसाठी ते करत असतील, पण यातनं मुंबईकरांचा अपमान, ज्या मुंबईकरांनी भरभरून त्यांना दिलं आहे त्या मुंबईकरांचा अपमान तर ते करतायतच, पण मुंबईत ज्या बॉम्बलास्टमध्ये जे सगळे शहीद झाले त्यांच्या आत्म्यालाच काय वाटत असेल हा प्रश्न आहे.
Bureau report, Sudarshan Marathi, Mumbai.